Good morning friends. तर आज परत आपण हार्वेस्टिंगला चाललो आहे. जाता जाता वाटेत चेरीचं हे झाड पहा, पूर्ण चेरीने असं भरलेलं आहे. तर चला प्रथम आपण पटापट चेरी तोडून घेऊया. साईज पहा तुम्ही चेरीचा, किती मोठ्या आल्यात. अशा प्रकारे आपण हार्वेस्टिंगची श्री गणेशा या टपोऱ्या टपोऱ्या लाल बुंद अशा चेरीज काढून करत आहोत. खूप मजा येते फ्रेश फ्रेश चेरी सकाळ सकाळ काढण्यामध्ये. डोळ्यालाही छान वाटतंय आणि बघा हाताला काढताना खूप मजा येते. किती सुंदर दृश्य आहे. मस्त असा आपल्या झाडाला भोपळा आलेला आहे, बघा तुम्हीच. आणि एक नाही तर दोन दोन आलेले आहेत. दुसराही दाखवते तुम्हाला, या इकडे. हे पहा, हे बघा दुसराही भोपळा आलेला आहे आणि हे बघा तिसरा येत आहे. तर अशा प्रकारे आपला भोपळ्याचा वेल असा सुंदर लागू झालाय, भरपूर फुलं आलेली आहेत. पहा, परवाच दिवशीच मी पालक काढलेला, बघा किती सुंदर फ्रेश परत पालक आलेला आहे. शिवाय आपण नवीनही लावलेला आहे. इकडे तांदळीची भाजी लावलेली आहे, इतकी छान आली आहे, मला इतकं मस्त वाटतंय. पालक 2 दिवसात वाढलेला आहे माझा, तुम्ही स्वतःच पाहू शकताय. गाजराची रोपं लावलेली आहेत आणि आम्ही ही आता उगवण्यासाठी लावली आहेत, आता ही दूर दूर लावणार आहे. तर भरपूर अशी आपली रोपं तयार झाली आहेत. आणि त्याच्या शेजारी पहा मुळ्याची रोपं लावलेली आहेत, तर तीही काढून नंतर दूर दूर लावणार आहे. तर आता गाजर आणि मुळा तुम्हाला माहीतच आहे, आपला फ्लावर आता लागू झालेला आहे. पण आम्ही मग आता हा जेव्हा आपण तोडू खायला होईल तेव्हा दुसरा लावून ठेवलेला आहे. छोटी छोटी रोपं पहा, दोन्हीच्या मध्ये मध्ये अशी छोटी रोपं फ्लावरची लावलेली आहेत, तर छान वाढत आहे.
पूर्ण वाढ झाली की मी दाखवीन आणि मग आपण तो तोडायचा आहे, हार्वेस्ट तेव्हा करूया. परवाच वांगी तोडली आहे, तरीही आज एक वांग मिळते आपल्याला. हे पहा, चला आपल्या या छोट्याशा जादूच्या वेला म्हणजेच काकडीच्या वेलापासून काकड्या तोडूया. हे बघा, परवाच्या ज्या छोट्या काकड्या होत्या त्या आज काढण्यालायक झालेल्या आहेत. हे पहा, तर 4 काकड्या ह्या मिळाल्यात आपल्याला. हे बघा, अजून एक काकडी आहे, 5 काकड्या. परत टोमॅटोची रोपं लावलेली आहेत, कारण ती पावसानं खराब झाली, तर परत नवीन रोपं आम्ही लावलेली आहेत. तर वाट बघतोय कधी टोमॅटो होतोय. आणि काकडीचे वेल पहा, छान वाढीला लागलेले आहेत. काकडीचे वेल छान मांडवावर चढले, फुलं आलेली आहेत आणि छोटी छोटी फळंही आलेली आहेत. हे पहा, हे बघा फ्रेंड्स, हे बघा आपला कोहळा ह्या वेलाला बाहेर लोंबतोय, कंपाऊंडच्या बाहेर. आम्ही त्याला वर काढायचा ट्राय करायला लागलोय. वर काढलेला आहे, मी आता त्याला तोडते. तर मी तोडलेला आहे. तर असा जड असा कोहळा आपल्याला मिळालेला आहे. ॲज युजल भरपूर अशा मिरच्या आलेल्या आहेत. मागच्या वेळेला पण आपण भरपूर हार्वेस्टिंग केलेलं आहे मिरच्याचं. तर छान अशा हिरव्यागार मिरच्या मिळतात मला. नाही तोडले तर लाल होतात ते पहा.
दुसऱ्या वेलाला पण हे पहा, छोटे कोहळे यायला चालू झालेले आहेत, जो आपण बाहेरच्या बाजूला मांडव केलेला आहे. हे पाहू शकताय, बाहेर जो वेल लावलेला आहे मांडवावर दुसरा भोपळ्याचा गोल, त्यालाही सुंदर असा गोल भोपळा आलेला आहे. त्यामुळे पुढच्या हार्वेस्टिंगला आपल्याला भरपूर भोपळे मिळणार आहेत. आम्ही छोटे छोटे मटरची वेल लावलेले आहेत, तुम्हाला दिसू शकतात. असे सुंदर असे छोटे आलेले आहेत मटरचे वेल. तर थोडे मोठे झाले की मी तुम्हाला नक्की दाखवीन. आणि हे बघा, आपल्या गोसावळ्याच्या वेलाला छान अशी गोसावळी आलेली आहेत, छोटी मोठी जी तयार झाली आहे ती मी तोडून घेतेय. हे पहा, खाली आहेत छोटी, भरपूर आली आहेत. इथं पण आहे, इथं आहे, भरपूर आले. ते वेलालाही बघा, बाहेरून पण दिसतंय, इथून पण आहेत. छान इतके हे गोसावळी भरली आहेत वेलाला. मी तुम्हाला सर्व दाखवते गोसावळी. हे बघा, फुलंही तितकीच आहेत आणि गोसाळे आपले छान आलेले आहेत. हे पहा, हे बघा, मस्त गोसाळे आलेले आहेत. चला फ्रेंड्स, एक गोसाळ मिळालं आपल्याला आणि आता आपण पालक तोडूया. इतकं छान वाटतंय, परवाच पालक तोडलाय. पालेभाजी तर आम्हाला सर्वांनाच आवडते, तर आज परत आपण फ्रेश असा पालक तोडतोय. तर फ्रेंड्स, सगळा पालक तोडून झालेला आहे जेवढा शक्य असेल. आणि हे पहा, मला इतका सुंदर असा फ्रेश पालक मिळालेला आहे. तर फ्रेंड्स, हे बघा, आपल्याला गोल असा कोहळा मिळालेला आहे आणि मिरच्या, इतक्या काकड्या आणि हे गोसावळं, खूप सारे चेरीज आणि वांगी मिळालेली आहेत दोन, आणि हा खूप सारा फ्रेश असा पालक. तर फ्रेंड्स, कसं वाटलं आजचं हार्वेस्टिंग? व्हिडिओ आवडला तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका सुंदर हार्वेस्टिंगच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.